अशी संतती कुळात जन्माला यायची म्हणजे धन्य माता पिता.
तयाची
असं कोणाच्याही पोटी चांगली लेकरं जन्माला येत नाहीत दादा. ते जशी वाटणं पाहता वैसेची गावानं येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं, कृपा करावं. त्या घरात तेवढा परमार्थ असावा. नेमकं काय असावं? गीता भागवत, अखंड चिंतन.
करीती श्रवण विठोबा
हे ज्या घरात धन्य माता पिता.
तयाची
सोपं नाही दादा हे भजन कीर्तन घरात असणं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली. कोणालाही देव आवडत नाही बरं का. देव आवडायला पुण्य फार लागतं. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला, गेलो नाही. काही म्हणतात गेलतो बसलो नाही. काही म्हणतात बसलो मधनंच आलो पटलं नाही. काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो कळलंच नाही. तुमच्या चुकाच नाही. तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही. कीर्तनासारख्या धर्ममंडपात तुमचं मन रमत नाही. खरंच तुमचा दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला इथं बसू देत नाही, त्याला फार मोठी पुण्याची रास लागते. कोणाचंही काम नाही. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन धावया न पाप. लेख म्हणून मायबाप म्हणून सांगते तुम्हाला, घरात परमार्थ असू द्या दादा. तुम्ही स्वतः व्यसन करू नका, लेकरं करणार नाहीत. हां, पाया पडते तुमच्या. चुकीचं वागू नका बरं का. पिढ्यानं पिढ्या वाया जातात, कुळ ना कुळ वाया जातं. आणि एक चांगलं असू द्या, कुळानं कुळाचा उद्धार होतो. असू द्या घरात ज्ञानेश्वरी गाथा, आयुष्य भरून येईल तुमचं. इतके देतील ना माऊली तुकोबा, तुम्ही विचार करू शकणार नाही इतका जगाचा मालक कृपा करेल. समाजाला काय पाय खेचायचे खेचू द्या, काय नावं ठेवायचं ठेवू द्या, काय संकट वाट्यात टाकायची टाकू द्या. जोपर्यंत पंढरीचा मालक हातावर मस्तकावर हात ठेवतोय ना, प्रत्येक अपयशाला यशात बदलायची ताकद आपल्या मनगटात आहे. फक्त जगाच्या बापानं आपल्याला साथ द्यावी. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी. आणि याच्यासाठी अखंड चिंतन भजनच, दुसरा पर्यायच नाही.
विठोबा
भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचनम अनंग रंग सागरम नमामि कृष्णनाग. भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंज सदैव नंदनंदनम. काय नाही, हरिमुखे म्हणा. सगळ्याचा अर्थ एवढाच होता. नाही कळलं तर काळजी करत जाऊ नका. चहुवेदी जाणं, अठराही पुराण, देवाच्या नावाच्या पलीकडे काही सत्य नाही.
हर्षी गाथा
हे संस्कृत वगैरे नाही जमलं तर कमीत कमी हरिमुखे विठ्ठल विठ्ठल म्हणा, एवढं चालतंय की.
मना वेळोवेळा
देवाचं नाव कसंही गोड आहे. भावगीत भक्तिगीत म्हणले तरी चालतंय. जुनी वाचायची बघा. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहते, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. लक्ष्मीच्या हातातली चवरी व्हावी परे खाली, इडा पिडा इडा पिडा जाती तुरी कृपा तुझी आम्हावरी सदा काळी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. चालतंय की भजन गोड आहे हो. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली माऊली कल्पवृक्षाची सावली. चालतं या पंढरपुरात काय वाचत काचत सोन्याचं बाशिंग. म्हणा पुढचं.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकांची होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकांची होती रुक्मिणी उपवर. लग्न पत्रिका गेल्या देशो देशावर, टाळ मृदुंग ही ओ, टाळ मृदुंग ही किती हर्षान गाजत, किती हर्षान गाजत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हरी बोल.
सोन्याचं बाशिंग
लगीन देवाच लागत.
या पंढरपुरात, या भीमनगरात, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हरी बोल.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं
देवाच लागत. चालतं ग. भक्त पुंडलिकासाठी पाठीमागच्या अंधारातल्या राहिलेल्या दोन चार खरं सांग काय, ही जी खुर्चीवर बसल्यात ती त्यांचा दोष नाही, त्या खुर्चीचा प्रॉब्लेमच आहे. तिच्यावर बसलं की जरा येतोच इगो महाराज बरं का. तो तुमचा दोष नाही, खुर्चीचा दोष आहे महाराज. चालतं की म्हणा की. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी मला नाही धनी, तुम्हीच म्हणा. धनी मला ही दाखवा ना,
विठुरायाची पंढरी,
धनी मला ही दाखवा ना, धनी मला ही दाखवा ना, चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला काय टोचतो का देव? का टोचतो असा टाचा टाचा? तुम्हाला हित कुठं रमतय, तुमचं दुसरं आहे. तुझ्यासाठी गेले वनात माईक घालून हाणला पाहिजे राव. वाजवा टाळी. हरिबोल. या टाळीचा खणखणाट पंढरीच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. त्यालाही न राहता इथं यावं वाटलं पाहिजे. एवढ्या अगतिकपणे टाळी वाजवायची. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल बोला विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली. अरे बोल. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला. विचार करा, दोन मिनिटाचं भजन एवढा आनंद देत असेल, ज्याचं आयुष्य भजनात गेलं तो किती आनंदी असेल. अखंड चिंतन तयाचा हरिक
विठोबाचे वाटे देवा
असणारच की हो. भजनात ताकद तेवढी, अमृताहुनी गोड मन माझे केशवा का बाणा घे, तुझ्या नामा इतकं काय गोड आहे रे देवा. आणि खरं सांगू का, आपण भगवंतावर प्रेम करणं ह्यात काहीच नवल नाही. भगवंतानं आपल्यावर प्रेम करणं याच्यासारखं नवलच नाही. हे सगळ्यात मोठं नवल आहे. तयाचा हरिक देव आपल्यासाठी येतोय.
वाटे देवा
वाट पाहे उभा
भेटीची आवडी
खूप करतो, खूप करतो तो. आम्हाला एवढंच करायचंय, ज्या मार्गाने जायचं तो मार्ग कळण्यासाठी गीता भागवत श्रवण. कारण गीता कुरुक्षेत्रामध्ये धर्माचं रक्षण करण्यासाठी सांगितलेलं ग्रंथ आहे आणि भागवत परीक्षित राजाला मोक्ष मिळवून देण्यासाठी शुकाचार्यांनी सांगितलेला ग्रंथ आहे. अर्थात जन्म मृत्यू कळावा म्हणून आम्हाला ग्रंथ वाचन गरजेचं आहे. एकदा कुठल्या मार्गाने जावं हे आम्हाला कळलं की काय करावं हे आम्हाला कळतं, आणि एकदा काय करावं हे आम्हाला कळलं की आम्हाला आमचं काय करायची गरजच नाही. घालून या भार राहिलो तो सगळं करतो आमचं, आम्हाला एवढंच करायचंय. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, गीता भागवत करीत श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. पण हे विठोबाचं चिंतन करायचं, गीता भागवत श्रवण करायचं, सात्विक व्हायचं, कसं जमेल? अहो हे ज्याला जमलं त्याचं तर कौतुक आहे. हे जमत उगच नाही, हे जमण्यासाठी धन्य माता पिता, त्या व्यक्तिमत्वाचं कुळ पावन लागतं, मायबाप श्रेष्ठ लागतात.
तयाची
म्हणून विनंती आहे देवा, अशा कुळात जन्माला घाल जे वारकरी असावा, जिथे सकाळ काकड्याने आणि सायंकाळ हरिपाठाने व्हावी, जिथं माझ्या ज्ञानोबा तुकोबांचं चरित्र सांगितलं जावं, जिथं रामायण महाभारत कौतुकानं ऐकलं जावं. देवा अशा मायबापाच्या पोटी जन्माला घाल जिथे तुझी कृतज्ञता असावी. आणि अशा कुळात एकदा जन्माला आलो ना, मग काय तरी माझ्या दैवा, अशा आईबापांची सेवा माझ्या हातून घडली म्हणजे पांडुरंगाची सेवा घडल्यासारखंच आहे. जर जगद्गुरु तुकोबाराय ती सेवा मागतायत तर आम्ही नाकारणारे कोण देवा? पण हे कोणाचं अखंड चिंतन?
विठोबाचे.
हा मुठ मुखात ज्याच्या देवाचं नाव आहे. म्हणून काही नाही, कमीत कमी भजन तरी. दोन्ही हात वर करा, दोन्ही वा दोन्ही छान प्रेमाने. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा हरि बोल, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, हरि बोल, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. खाली कुणी घ्यायला सांगितले तुमचे हात सांगा. आणि असं तर घेतले तर घ्या. तुम्ही कुठं ऐकायला बसलात? तुम्ही एवढे आलात, यातले अर्धेच कीर्तन ऐकायला आलात, अर्धे एकाच कामासाठी. टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची, काही फरक असतं हो का? प्रसिद्धी प्रारब्धाचा भाग आहे. कुणाकडं कमी कोणाकडं, याचा अर्थ माणूस लहान मोठा होत नाही. पंढरीच्या वाळवंटात गेल्यावर पांडुरंग प्रसिद्धी बघून दर्शन देत नाही, तुमची भावना बघून देतो. कीर्तनकारामुळे कीर्तन कधीच मोठं होत नाही, कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा झाल्याशिवाय राहत नाही. ताकद व्यासपीठात असते, माणसात नाही. ताकद माझ्यात नाही हो, खरंच नाही. मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. कोणीतरी विचारलं, माणसं ओळखत नव्हती, आता मागे पुढे फिरतायत. काय खावं कळत नव्हतं, आता किती खावं कळत नाही. अहो लोक विचारत नव्हती, आज पाया पडतायत, कसं काय? उत्तर आहे त्याचं, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है. शब्द कळतायत ना माझे? दिसत तर कोणीच नाहीये चालवणारा, तरी चालतंय, कारण अदृश्य असणारा परमात्मा माझ्या हाताला हात धरून उभा आहे. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है. लोक विचार करतात एवढे पाय खेचले तरी उभा आहेत, एवढं दुःख दिलं तरी हसतायत, अहो एवढ्या गाड्या उलट्या पालट्या झाल्या तरी जिवंत आहेत, कसं काय? अहो गाडी चालवणारा विश्वाचा मालक आहे. आमच्या किती फुटू द्या पण आम्ही नीट आहेत. चाललंय ना, देव चालवतोय. हैरान.